बातमी राजकीय वर्तुळातून. काँग्रेसच्या मंचावर अशोक चव्हाण वसंतराव चव्हाणांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे. तब्बल 1.5 वर्षांनी अशोक चव्हाण काँग्रेसच्या मंचावर दाखल झालेले दिसत आहेत. वसंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याच्या प्रसंगी काँग्रेसच्या मंचावर अशोक चव्हाण सध्या गेलेले आहेत. तब्बल 1.5 वर्षांनी चव्हाण काँग्रेसच्या मंचावर आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी संजय सूर्यवंशी. संजय, अधिकची काय माहिती आहे?
निश्चितच अशोक चव्हाण आणि काँग्रेसचे इतर नेते आज स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत. एकाच मंचावर मागील 1.5 वर्षानंतर माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण आणि काँग्रेसचे सर्व नेते आज एकाच मंचावर आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये गप्पा देखील रंगल्याचं आपण चित्र या ठिकाणी व्यासपीठावर पाहिलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद संजय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण ही दृश्य सध्या पाहू शकतोय. तब्बल 1.5 वर्षांनंतर अशोक चव्हाण काँग्रेसच्या मंचावर दिसत आहेत. भाजपचे खासदार अशोक चव्हाण काँग्रेसच्या मंचावर आहेत 1.5 वर्षांनंतर. निमित्त आहे वसंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याचं अनावरण होत असतानाची ही दृश्य आहेत. भाजपमध्ये जाऊन त्यांना 1.5 वर्ष झालंय आणि त्यानंतर आज ते पुन्हा एकदा काँग्रेसच्या मंचावर दिसत आहेत. आपण ही सध्या दृश्य पाहू शकतोय. काँग्रेसचे काही इतर नेते मंडळी देखील या मंचावर आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.